पर्यावरणातील समतोल राखणाऱ्या सॉलिटरी बीज म्हणजेच एकांकी मधमाशांच्या संवर्धनासाठी कोल्हापूरमधील सुपर पॉलिनेटर्स या एनजीओने एक अभिनव पाऊल उचललं आहे. संस्थेने शिवाजी विद्यापीठाच्या प्राणीशास्त्र विभागात सॉलिटरी बी हॉटेलची स्थापना केली आहे. सॉलिटरी बीजच्या प्रजातींच्या विविधता वाढवणे आणि पर्यावरणातील परागीभवन प्रक्रियेत या कीटकांचे महत्त्व अधोरेखित करणे हा या प्रकल्पाचा उद्देश आहे. बी हॉटेलची स्थापना 9 ऑक्टोबर 2025 रोजी पूर्ण झाली असून त्याचे औपचारिक उद्घाटन 29 ऑक्टोबर रोजी करण्यात आलं. उद्घाटनाप्रसंगी प्राणीशास्त्र विभागाचे विभागप्रमुख प्राचार्य डॉक्टर S. R. Yankachi, doctor A. A. Deshmukh, doctor S. M. Gaikwad आणि डॉक्टर ए. डी. गोफणे उपस्थित होते. या सर्वांनी प्रकल्पाच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी मोलाचं सहकार्य केलं. सुपर पॉलिनेटर्सतर्फे प्राणीशास्त्र विभागाला सर्टिफिकेट ऑफ अप्रिशिएशन देऊन सॉलिटरी बी संवर्धन आणि संशोधनातील योगदानाबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यात आली आहे. सुपर पॉलिनेटर्स या संस्थेचे नेतृत्व मॅनेजिंग डायरेक्टर मिस्टर करण कैलास देवकर, अमृता भीमराव माडीमगिरी करत आहेत. संस्था सॉलिटरी बीजच्या संरक्षणासाठी हॅबिटॅट क्रिएशन, अवेअरनेस प्रोग्रॅम्स आणि कम्युनिटी बेस्ड कन्झर्वेशन ॲक्टिव्हिटीज यावर भर देते आहे. या अभिनव उपक्रमामुळे शिवाजी विद्यापीठ आणि कॅम्पसमध्ये मधमाशांच्या संवर्धनासाठी संशोधन व जनजागृतीचा नवा अध्याय सुरू झाला आहे.